तर आजी मला सांगा, तुमचं वय किती?
माझं वय माझं वय साठ साठ सत्तर पर्यंत आली.
बर, आता तुमचं एवढं वय झालेलं आहे तरी तुम्ही शेती करताय, तर शेती परवडते का हो खरोखर?
हं. शेती परवडतच नाही, नाही परवडत.
नाही परवडत? कशी परवडत नाही?
ह्याला मटेरियल सगळं फेकावं तेव्हा परवडतंय.
बर,
पाऊस नाही, पाणी नाही, तिथं गेलं जळून का बागलं.
हा, बर, पाणी आलंय का ना तिकडनं?
पाणी आहे कुठं? आलंय म्हणते, पण कुठं तळ्यात खाली कुठं आले व नदीने?
म्हणजे आलंय म्हणते पण तुमच्या शेतात नाही आलं.
शेतात नाही आलं अजून, विहिरीत पण नाही, वड्यात पण नाही, पावसाळ्यातच.
विहिरीत, वड्यात, म्हणजे फक्त पावसाळ्यातच. आणि उन्हाळ्यात काय असतं? विहिरीत वड्यात काय असतं?
उन्हाळ्यात हिरी आटून जाते त्या सगळ्या.
बर,
आटले म्हणजे काय, गपच बसावं लागतंय.
आणि ते कॅनल मध्ये आलंय काय म्हणतात?
कॅनल मध्ये कुठं अजून आलंय? नुसता कॅनल काढला या, पण आलंय कुठं पाणी?
अच्छा, म्हणजे नुसता कॅनल काढलाय,
नुसता कॅनल काढलाय, पाणी अजून खाली सोडलं नाही.
मग ते कॅनल मध्ये आहे काय?
काय मोकळा कॅनल आहे बघायला,
नाही, पण ते तर म्हणतात पाणीदार आमदार, जलनायक.
अजिबात नाही पाणी.
हो,
या इथं आत्ता बघा, या सध्या तिथं आहे का बघा पाणी.
पण आमदार असं कसं काय सांगतात? आम्हाला तर पत्रकार सांगतात, आम्ही पत्रकार टिमकी वाजवतो त्यांची.
वाजवताय की तुम्ही, पण नळाला खाली नाही ना. आम्ही रोज फिरतोय शेतीतनं, पाणीच नाही.
बर बर
हिरी आटले त्या, आता पाऊस आता वाय झाला, त्यातनं तर बाजऱ्या बिजऱ्या आता केले त्या माणसाने.
बर
आता त्यातनं अजून पाऊस पडला तरी येईल, नाही पाऊस येणार तर चालल्या जळून.
बर बर
असं आहे बघा इथं.
बर. मग तुम्ही तुमचं शेतीचं पीक कधी कधी घेता? म्हणजे पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात, असं कुठलं?
पावसाळ्यात येतोय पीक, उन्हाळ्यात जळून जातंय या.
बर
उन्हाळ्यात पाणी नाही तर करायचं काय?
बर
शेतकरी नुसता येतोय लगे ह्यालाच गायला.
बर
माणूस म्हणतोय शेतकरी शेती पिकवतोय, काय पिकवतोय?
बर
शेतीत येतच नाही पाण्याशिवाय काय. पाणी आहे तर सगळं आहे.
बर. आणि तुमच्या म्हणजे शेतीला पाणी कशात नाही येतं? म्हणजे विहीर असेल तुमची?
हिरी खाणले द्या, त्यातनं काय येईल तेच.
बर
थोडं थोडं आलं तर तेवढं कुठं वाईस माळवा हे केलं तर ती ओलं करतो आपलं, झालं.
बर. मग का काय काय पिकवलं जातं तुमच्या विहिरीत, आपलं शेतात?
हिरीत ऊस ऊस लावतो या, डाळिंब आहे, मिरची आहे, घेवडा आहे, वांग आहे, सगळे शेतीत भाजीपाला करतो या.
बर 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 बर.
पण पाऊस नसला का जळून जातय.
म्हणजे जर आता ऊस जो आहे तो बारमाही पीक आहे, मग त्या उन्हाळ्यात जर पा, पाणी नसेल तर?
पा पाणी नसलं का जळून जातोय ऊस बी.
बर
मग शेतकऱ्याला परवडतच नाही काय, नुसतं गायला येतंय मग.
बर मग बर
आणि ह्याला काय सरकारला वाटतं शेतकरी म्हणजे मोठा आनंदात आहे, आनंदात नाही.
अच्छा,
हो, नुसतं काय नाही यात, नुसतं परवडत नाही यात. आम्ही इकत घेतो नाही, इकाय बसतोय.
हं बर. पण ते सरकार काहीतरी मोदी सरकारचं काहीतरी दोन दोन हजार रुपये येतात, हे पुन्हा ह्या सरकारचं बी काय सुरू केले?
येत येत ते आता ते मोदी भावा बाप आहे म्हणून ती लागलाय द्यायला. आता दुसरा म्हणतोय मी भाव आहे देतो, जेव्हा येईल तेव्हा खरं.
बर बर.
असं आहे, भाव आणि बाप झालेत आता जीवाला.
हो, ते तुम्ही अं, तुमच्या बायकांसाठी त्यांनी ते लाडकी बहीण योजना आणली म्हणजे.
तीच की लाडकी बहीण आणलीच की भावानं आता बहीण जुडली, त्यानं अं, लेक जुडली, ह्यानं बहीण जुडली.
बर. हा. बर.
येतय ओली ओली बा, आता ह्याच अजून आलं ना, ह्याच येतय, मोदीच येतय या देऊन का नाही म्हणा, येतय या.
हा. हा. पण अं, ह्यांचं येत नाही, बहिणीचं.
ह्यांचं अजून नाही, बहिणीचं अजून चालू नाही.
पण तुम्हाला काय वाटतं, हे लाडकी बहीण योजना म्हणजे खरंच तुम त्या मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं लय जीव आहे ब- बहिणींवर म्हणून आहे का निवडणुकासाठी आहे?
हे निवडणुकासाठी आहे, बहिणीवर जीव कशाचा या?
बहिणी ते बहिणी मानत नाही तुम्हाला?
कशाच्या मानते त्या तवा?
मग
हे आता स्वतःच्या सौरातासाठी यांचं चाललंय, सौरातासाठी आपले स्वार्थ, त्या स्वार्थासाठी त्यांचं चाललंय बहीण भाव जोडायचं.
कशासाठी? स्वार्थ. बर. बर, काय काय स्वा म्हणजे काय स्वार्थ आहे त्यांचा?
काही नव्ह का, मोठा फणा मी मोठा, मग मी जगात देतोय घेतोय, हेच आहे, दुसरं काय आहे?
बर. बर. बर, पण त्यांनी ते त्यांना मतं मिळावीत म्हणून हे केलं असेल.
हा, मतच पाहिजे ते ना त्यांना.
बर.
पण घरी गरीब आहे का काय आहे ते बघा येतात का नाही?
हा.
आमची गरिबी आम्हालाच आपली.
बर.
आता हे देतो म्हणतात आपलं,
पण त्यांचे सरकारचे एवढे ते लाडके, देवेंद्र फडणवीसांचे लाडके आमदार आहेत जयाभाऊ, ते येत असतील ना बघायला, असं काय करता तुम्ही?
कशाला येतात आता? कुठं डिपो दे, कुठं काय दे, चालवलंय आत्ताशी.
हा.
ते बी कोणी आणखीन म- पैसा होता इथं द्या म्हणणार इथं, नुसतं नेतं बघायला इथं, नेतं जे आहे तर ते गोरगरिबाचं सळलं नाही.
बर. हा. बर.
आता सध्याला मी पडक्या घरात राहते या. आता उद्या पाऊस आला तर बदा बदा घर खाली गळल.
अरे बाप. अहो, पण त्यांनी घरकुल योजना आणली.
कशाच दिले योजना, कशाच्या या?
पण तुम्हाला घरकुल.
आता सध्याला ते कोण आमदार आहे म्हणावं घर बघ, उद्या पाण्यात बसते मी.
बर. बर.
आणि का तरी मी घर दिली आणि दार दिली, कशाच दिलं?
आमदाराला काय तुम्ही सांगाल, काय तुमचं?
आता आमदाराला काय सांगतोय, आमदार येतोय जयकुमार म्हणतोय आलोय, मला द्या साथ सगळी, देतोय साथ.
हा. बर.
मग आता साथ देतोय, इथलं मोर काय करतो काय माहिती.
बर, मग यापूर्वी पंधरा वर्ष होता ना, होते ना आमदार जया जयाभाऊ, त्यांनी काय काय केलं?
हे नव्ह कुठं पाणी सोडलं म्हणलंय का अजून काय खाली आलं नाही, कुठं तळ्यात कुठं सोडलंय म्हणतंय, खाली आलं नाही,
बर, सोडलं म्हणतोय पण आलं नाही.
आलं नाही.
मग तुम्हाला असं राग येत नाही का खोटं बोलतोय म्हणून?
आता मत राग येतो, बरं करायचं काय, आपलं चालतंय काय?
बर.
राग येऊन रागन भीक माग, कशाला रागाला यायचं बाबा, आणलं जाण चांगलं झालं तर चांगलं झालं म्हणून, असं आहे.
बर. हा. हम्म. बरोबर. म्हणजे त्यांनी पाणी खरोखर आणलं तर तुम्ही चांगलं म्हणाल, आणि असं खोटं बोलल्यामुळं.
चांगलं म्हणणार. खोटं बोललं ना रागच येतोय की माणसाला, बाई हे आणतोय पाणी म्हणतोय, कुठं आहे पाणी?
बर.
शेतकरी आपला घुमतोय म- मनातच आपला, आता पाणी नाही करू काय.
बर.
मग आता इथनं मोर काय होते काय माहिती.
बर. पण हं.
आलं.
मग आता तीन वेळा ते आमदार झालेत, मग आता चौथ्या वेळी बी त्यांना तुम्ही निवडून देणार का?
त्यानं धरलं आपल्याला हाती पाणी सोडलं केलं तर देऊ तुला बाबा मत, जे बरं करेल त्याच्याच माग पळू. मग
हो, पण आता तीन महिने राहिले निवडणुका.
आले की जवळ आले की त्यांचं म्हणून ती बी लागल्या तर पळाय आता खांद्यावर हात टाकायला.
<laughs> होय का? बर, आता म्हणजे निवडणुका जवळ आल्या म्हणून ते पळायला लागले, खांद्यावर हात टाकतायत.
हा, आता लागले तर हात टाकाय खांद्यावर नेत्यांच्या.
कुणाच्या खांद्यावर हात टाकतायत? बर
नेता टाकतात असल्या फिकर बाहेर फिरतात यांच्या.
बर, हा हा बर.
हा?
आणि मग आता मला सांगा की निवडणूक आता तुम्ही तीन महिन्यानंतर मतदानाला जाल आहे का नाही, हळूच हा रांगत उभं राहाल हा, आणि गुपचूप कुठलं तरी बटन दाबाल, तर ते कुणाचं दाबाल बटन?
होय की? हा होय. हा. का
म्हणजे कुणाचं दाबाल ते जाऊ द्या, मला त्याशी इंटरेस्ट नाही, पण जया भाऊचं दाबाल का बटन?
आता जय भाऊ पाणी सोडते म्हणून मग दाबायचं त्याच आपलं काय करायचं.
पण तुम्ही तर म्हणताय कामच नाही केलं.
काम केले वरण सोडलंय म्हणते ते पाणी पण अजून खाली आलं नाही.
बर
इकडे जांभूळ इकडे नळ काढला या तर अजून पाणी बघ तर पाणी नाही अजून.
हा बर,
मग आता कवा खाली लोट हालील तेव्हा मग आमदारनं पाणी सोडलं.
हा, तुम्हाला काय वाटतं की कसा आमदार पाहिजे?
आम्हाला वाटते जनतेचं भलं करावा.
बर, मग हा आमदार जनतेचा भलं करणारा नाही?
ने करतो म्हणतो या भलं केलं म्हणजे बाद झाला आम्हाला, काय त्याचं नको दादा पाच.
हा बर. त्या दिवशी ते जया भाऊनी, ऐका ना, त्या जया भाऊनी त्या ईडी ईडीचे धाड टाकले सरकारचे आणि दहा बायकांना कोंडून ठेवलं चौदा तास.
हा
तर तुम्हाला काय वाटतं असं बायकांना कोंडून ठेवलेलं
कोंडून ठेवणे आम्हाला राग येणार की मग नाही ठेवाय नाही पाहिजे कोंडून, तेवढं अति करायचं नाही.
असं चांगलं आहे का कोंडून ठेवणं? हा हा हा
नाही नाही अति एवढं करायचं नाही, कोंडून ठेवायचं नाही.
बर,
सोमती त्या माणसाचं दिल हल्लं तर ती मत घ्या, ज्याच्या त्याच्या मनाचं काम असं आहे बघा.
हा हा बरोबर, बर बर. तुम्हाला हे ते दहा बायकांना जे कोंडून ठेवलं, तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणताय की अति करू नये, तर ते तर अति करतायत.
हा
आता आम्ही असं फिरायला गेलो, लोकांच्या असं प्रतिक्रिया ऐकायला गेले तर आम्हाला कार्यकर्ते त्यांच्या अंगावर येतात, तर हे चांगलं आहे का?
आती आ नाही चांगलं, तसं नाही करायचं. सगळ्यांनी सोकुशीनं राहायचं, अति करायचं नाही.
हो हो. आता मी तुम्हाला काय जबरदस्तीने काय विचारलं का?
कोण नाही नाही नाही
तुमची माझी काय ओळख आहे का? मग आता जर मी तुमच्याकडे येत असेल असं बोलायला आणि ते मला येऊन देत नाहीत, तर हे कसं आहे?
होय
तुम्हाला काय वाटतं, चांगलं आहे का?
नाही येऊ द्यायचं, बोलल्या पाहिजे, बोलल्याशिवाय कुठलं चालेल का?
हो हो. मला मगाशी तिथं अंगावर आले कार्यकर्ते सगळे तुम
नाही याय पाहिजे त्याने अंगावर.
तुमच्या गावातल्या लोकांनी.
नाही नाही तसं नाही करायचं. सोमतीनं आलाय दादापा बोलून घेतोय, चांगला आहे की उलट.
मला बोलले गुंडगिरी तुम्हाला दाखवू का?
नाही नाही तसं नाही.
ते किरण जाधव म्हणून कोणीतरी आहेत.
गुंड नाही किरण किरण जाधव आता तर गुंडगिरी पिंडगिरी काय नाही चालत.
बर,
ज्याच्या त्याच्या मनाचे काम आहे ते, सोकुशीचं काम आहे.
हा हो, लाईट दाखवा.
कुणाला भांडून हिंमत मागू नका.
हा
माझं मन हल्लं का मी देणारच, असं आहे.
हो, लाईट इकडे दाखवा ना. हा बर, हा बरोबर.
माझं मत हल्लं तर मी देणारच मत,
मग असं गुंडगिरी करणाऱ्या लोकांना, बायकांना कोंडणाऱ्या लोकांना तुम्ही मत देणार?
नाही देणार.
जयाभाऊला मत देणार?
कोंडल्या ना कशी देते?
त्याने कोंडलं ना.
नाही कोंडायचं नाही.
बर,
सोमतीनं तिनं दिल मत तेच घ्यायचं. कुणी हकमदारी दावायची नाही.
बरोबर
तुमची हकमदारी आमच्या मतावनी नाही, आमच्या मनाचं काम आहे.
बरोबर, बर.
तुम्ही काय सांगाल जया भावना, हे त्यांनी जे बायकांना कोंडून ठेवलं ते?
आम्ही सांगू की तुमची काय हकमदारी होती कोंडायची?
बर.
कोंडायचं नाही.
हा.
आज महत्व बायांचं काय आहे तुम्हाला माहिती आहे.
हो.
कोंडायचं नाही अजिबात.
आपल्याला वारसा आहे जिजाबाऊ जिजामातांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, सावित्रीबाई फुलेंचा.
हो. हो, बरोबर आहे.
तुम्हाला असं वाटतंय आपल्या हे जयाभाऊ सावित्रीबाई फुलेंचा आदर करतात, असे कोंडून ठेवतात?
मग ते वाईट फाना येतोय ना कोंडून ठेवल्यावर ना. चांगल्यापणे बोला, तोंडानं तुम्ही चांगलं सांगा.
हम्म. हा.
का कोंडून ठेवून म्हणजे काय, तिचं नानच तुटल की कोंडल्यावर ना.
हो, बरोबर.
आ कोंडायचं नाही.
हा.
तुम्ही आपलं असं सोकुशीनं मागा, सोकुशीनं आम्ही मत देऊ तुम्हाला.
हा. हा.
कुठला बी नेता असू दे, त्यानं आपल्या सोकुशी.
हा. बरोबर.
तुम्ही काय आम्हाला घरात आणून देत नाही की घेत नाही, आमच्या आम्ही पोट भरतोय.
हा. बर. हो.
तुमच्या हकमदारी काय द्या मत आम्हाला देऊ.
हा. बर.
पण असं कोंडून ठेवान, बडवान, हानान, मारान असलं नाही पाहिजे.
बरोबर.
साऱ्याचा जन्म सारखा आहे, हे आपलं म सांगणं आहे माझं.
हो, बरोबर. बघा आपल्या आजीनं, ह्या आजींना सुद्धा तुम्ही शिकलेला आहे का?
नाही बाबा, मी शिकली नाही शाळा, अडाणीच गोळा आहे, मसर राखलेलं माणूस आहे.
हा. बर. बघा बघा ह्या अशिक्षित अशिक्षित हा
सांगितलं की उसाला पाणी नाही, म्या मोडून टाकला ऊस.
बर. हा. तर हा.
उसाला पाणी नाही, मोडला ऊस.
तर या आजींना बघा किती नॉलेज आहे. त्यांना अनुभवातनं जे कष्ट केलेलं आहे त्यातनं आलेलं नॉलेज आहे. त्या म्हणतात की जया भाऊ पाणी आणतो म्हणतात, परंतु पाणी आलेलं नाही. त्यांनी अशी गुंडगिरी केली नाही पाहिजे. ईडीचा वापर करून त्यांनी बायकांना कोंडलं नाही पाहिजे. म्हणजे एका वृद्ध महिलेला, माझ्या आजीला जे कळतं ते जयाभाऊ गोरे जे आमदार आहे, ज्यांनी लोकांचं लोकांचे ते प्रतिनिधित्व करतात, त्यांना हे कळेल का? ह्या आजीबाईंचा मेसेज त्यांना समजेल का? हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.